नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंगा आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार
ब्रोकोलीची भाजी. ही भाजी आता सर्वसामान्यांना देखील माहीत झालेली आहे आणि भारतात याचं उत्पादन देखील भरपूर प्रमाणात घेतलं जातं, कारण याचे फायदे आता बऱ्याच जणांना माहीत झाले आहे. तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाणं अत्यंत गरजेचं आहे आणि खूप शरीराला खूप फायदे देतं, खूप आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात sodium, potassium, magnesium, carbohydrate, fibre, protein, calcium तसेच आयर्न, विटॅमिन्स असतात बरेच सारे आणि हे शरीराला खूप फायदेशीर ठरतात. वजन कमी करण्यासाठी ही खूप गुणकारी आहे. तसंच हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, स्किनसाठी देखील खूप फायदेशीर आहे. याने मेटाबॉलिझम सुधारतं, वजन कमी होतं, असे एक ना अनेक फायदे आहेत. तर ही भाजी अशाच पद्धतीने बरेच लोक खाता, म्हणजे स्टर फ्राय करून खाता, नुसते फ्राय करून कच्ची देखील खाता, बॉईल करून खातात, कारण त्यांना त्याचे बेनिफिट्स माहीत असतात. पण आपले घरचे लोक असं खात नाही, त्यांना जरा चमचमीत चटपटीत हवं असतं. तर त्याचसाठी सोल्युशन म्हणून मी आज ही भाजी घेऊन आली आहे. बऱ्याच जणांना याची भाजी कशी करतात ते माहीत नसतं, त्यामुळे मार्केटमधनं ही भाजी तुम्ही खरेदीच करत नाही. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही ब्रोकोलीची भाजी बघणार आहोत.
त्यासाठी मार्केटमधनं अगदी फ्रेश असा ब्रोकोलीचा कंद घेऊन यायचा, फ्लॉवरसारखाच असतो आणि याचा देठाचा जो भाग असतो तो कडक निवडायचा, म्हणजे फ्रेश आहे असं समजायचं. लूज याची फुलं किंवा देठ नसायला हवा, म्हणजे हे शिळं नाही आहे असं समजावं. आता याची फुलं सुरीच्या साहाय्याने वेगळी करून घ्यायची. आपण जशी फ्लॉवर निवडतो त्याच पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. देठाचा भाग काढून टाकायचा. या देठाच्या भागाचे देखील खूप गुणधर्म आहे. याचं सूप देखील तुम्ही बनवू शकता. आणि मोठी मोठी फुलं अशी कट करून घ्यायची. खूपच मोठी असेल ती तर याचे दोन भाग करायचे, म्हणजे छोटी फुलं तोडायची आणि मोठी असतील तर तुम्हाला मोठी आवडत असतील तर मोठी ठेवली तरी देखील चालेल. तर मी मध्यम आकारामध्ये याची सर्व फुलं तोडून घेत आहे आणि देठाचा भाग फेकून न देता याचं देखील सूप बनवणार आहे. खूप पौष्टिक असतं. तर आता हे सर्व देठ आपण वेगळे करून घेऊ आणि सगळी फुलं व्यवस्थित काढून घेऊ. अळी वगैरे यामध्ये शक्यतो नसते फ्लॉवरसारखी. तर आता इथे सर्व ब्रोकोली मी निवडून घेतलेली आहे आणि ही आता स्वच्छ धुवून घेऊ, साईडला ठेवू. आणि भाजीसाठी आणखी काय साहित्य लागतं तर इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोड्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या अगदी बारीक करून घेतल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर आता भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि अगदी अर्धा चमचा तेल टाकलं आहे. ही भाजी आपण हेल्दी वेने बनवतो आहोत, त्यामुळे तेलाचा वापर कमी केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल वापरू शकता. आता यामध्ये ही स्वच्छ धुतलेली ब्रोकोली जी आहे ती टाकून घ्यायची आणि हलकीशी परतवून घ्यायची आहे.
आता जसे तुम्ही बघू शकता की जसं याला गरम कढईमध्ये आपण टाकलं तसा याचा कलर चेंज व्हायला लागला आहे, म्हणजे आणखीन ब्राईट कलर याला आला आहे, आणखीन कलर उभारून आला आहे. खूप सुंदर दिसते. दिसायला जितकी देखणी ही भाजी आहे तितकी खायला देखील खूप मस्त आणि खूप गुणकारी आहे. नक्की बनवत जा ही भाजी. तर आता ही मस्त 1 ते 2 मिनिट मी ही परतवून घेतली आहे आणि मस्त अशी स्टर फ्राय केल्याने हलकीशी सॉफ्ट देखील होते, थोडी मऊ पडते, थोडी शिजल्यासारखी होते आणि परतून घेतल्याने याची चव दुपटीने वाढते. आता ही काढून घेतली आहे आणि पुन्हा त्याच कढईमध्ये 1 चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान गरम झालं की हिंग जिरे मोहरीची अगदी खमंग अशी कडकडीत फोडणी बनवायची. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये हा बारीक कट केलेला लसूण आहे तो टाकून घ्यायचा. लसणाचा वापर थोडा जास्त करायचा कारण की खूप छान टेस्ट लागते आणि अगदी लो फ्लेमवरती थोडासा कलर बदलेपर्यंत हा लसूण परतून घ्यायचा आहे. लसणाचा कलर चेंज झाला आहे. यामध्ये आता आपण कांदा टाकून कांदा देखील छान परतवून घेऊ. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच परतून घ्यायचा म्हणजे छान सॉफ्ट देखील होईल आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा परतवून घ्यायचा आहे. हलका गोल्डन रंग आलेला आहे, कांदा छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. 1 चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा इतकी हळद पावडर आणि 1 चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. भाजीचं प्रमाण थोडं कमी आहे त्यामुळे मसाले देखील कमीच वापरायचे. आता हे छान परतवून घेतलं आहे. आता यामध्ये हा टोमॅटो टाकून घेऊ आणि तो देखील छान सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या थोड्या मोठ्या फोडी ठेवायच्या कारण या भाजीमध्ये या अशाच प्रकारे या फोडी छान लागतात. आता सॉफ्ट होण्यासाठी यावरती भाजीच्या अंदाजाप्रमाणे मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. अगोदर ब्रोकोली फ्राय करताना चिमूटभर मीठ टाकायचं हे मी सांगण्यासाठी विसरली होती, तर ते फ्राय करताना मीठ टाका म्हणजे आणखीन छान टेस्ट येईल. तर आता आपले मसाले जळू नये आणि टोमॅटो छान सॉफ्ट होण्यासाठी इथे मी थोडासा पाण्याचा शिपका मारला आहे. आता हे छान परतलं गेलं आहे, टोमॅटो देखील थोडा सॉफ्ट वाटत आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेली ब्रोकोली टाकून घेऊ. बरेच जण अशीच ही ब्रोकोली स्टर फ्राय करून खातात, म्हणजे मीठ आणि मिरपूड टाकून खातात, कारण त्यांना हेल्थचे बेनिफिट माहीत असतात. जे डाएट करतात ते लोक कंटिन्यू ही भाजी खात असतात कारण यामध्ये तितके गुणधर्म आहे, प्रोटीनने रिच आहे. तर आता ही छान फ्राय करून घ्यायची मसाल्यांसोबत म्हणजे टेस्ट छान येईल. आता ही छान फ्राय झाली आहे, मिनिटभर परतून घेतली आणि यामध्ये भाजी शिजण्यासाठी अर्धी ते 1 वाटी इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजल्या देखील जाईल आणि अगदी ड्राय ही भाजी होणार नाही, थोडी रसरशीत अशी ही भाजी तयार होते. तर आता पाणी टाकून घेतलं आहे, गॅसची फ्लेम लो करायची आणि यावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट ही भाजी अगदी मंद आचेवर छान शिजवून घ्यायची आहे.
आता मध्ये 3 ते 4 मिनिटांनंतर मी भाजी पुन्हा उघडून बघितली आणि यामध्ये अजून थोडं पाणी आहे, भाजी देखील नीट शिजलेली नाही, थोडीशी हलवून दिली आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून पुन्हा लो फ्लेमवरती आणखीन 4 ते 5 मिनिट ही अशी शिजू दिली आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण उघडलं तर भाजी अगदी छान सॉफ्ट शिजली आहे आणि सुगंध देखील छान येत आहे. चमच्याने कट करून बघू, अगदी मस्त तुटते आहे. खूप जास्त गाळ ही भाजी शिजवायची नाही कारण हिचे गुणधर्म कमी होतील. आता सगळ्यात शेवटी यावरती अगदी 1 छोटा चमचा इतका सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा मॅगीचा मॅजिक मसाला जरी ॲड केला तरी खूप छान चटपटीत अशी चव लागते. तर आता आपली भाजी रेडी आहे. सर्वात शेवटी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान कट करून घ्यायची बारीक आणि मस्त लागते आणि दिसायला देखील खूप सुरेख दिसत आहे ही भाजी, अगदी मस्त चमचमीत झाली आहे. आता ही भाजी खाण्यासाठी कोणीही नाही म्हणणार नाही, इतकी चमचमीत झाली आहे. लगेच प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. तर आता बघू शकता अगदी मस्त दिसत आहे, चटपटीत चमचमीत अशी आपली भाजी अगदी सोप्या पद्धतीने तयार आहे. तुम्ही सकाळच्या घाईच्या वेळी देखील tiffin साठी ही भाजी बनवू शकता. खूप वेळ लागत नाही, खूप तामझाम नाही, खूप मसाल्यांचा देखील वापर नाही, अगदी झटपट तरी देखील अगदी मस्त ही भाजी होते. एक वेळ नक्की बनवून बघा. आणि यासोबतच मी tiffin च्या भाजीच्या आणखीन बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे, बघितल्या नसतील तर नक्की चेक करा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.